महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त सांगली येथे मोफत फोटो वाटप व बसवा वेबसाईटवर मोफत वधूवर मेळावा नोंदणी. तीस एप्रिल रोजी होणाऱ्या जयंतीनिमित्त भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यासाठी सर्व लोकांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन राष्ट्रीय लिंगायत संघ भारत यांचे संस्थापक प्रदीप बापू वाले यांनी केलं. यावेळी मृणाल नीरज माळी यांची नुकतीच लिंगायत समाज महिला आघाडी अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे पत्र घे देऊन सन्मानित करण्यात आलं. मृणाल माळी यांनी बसवेश्वर जयंतीनिमित्त होणाऱ्या शोभायात्रेमध्ये सर्व लोकांनी सहभाग घ्यावा असं आवाहन केलं. तसेच या पत्रकार परिषदेमध्ये प्रदीप बापू वाले, संजय येरकर, राजेंद्र कुंभार, अमृत चौगुले, राकेश तामगावे, विजय पाटील तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज मराठी.
उद्या महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त बापटमळा महादेव मंदिर इथून भव्य अशी बसव रॅली महिला व पुरुषांची निघणार असून वेद मार्गाने ती सरकारी घाट इथं शेवटी थांबणार आहे. तर ह्या रॅलीसाठी सांगली व आसपासातील सर्व गावामधून मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या रॅलीची शोभा वाढवायची आहे. मान्यवर लोक या शालेय रॅलीचं उद्घाटन करणार आहेत आणि ही रॅली मोठ्या प्रमाणात व्हावी अशी अपेक्षा सर्व लिंगायत समाजातील विविध संघटनांच्या माध्यमातून या ठिकाणी करतो.
व या सगळ्या तत्व कसोटीतून लावून सोलून निघालेले व एक ध्येय वेडाने समाजासाठी कायम रात्रंदिवस झटणारे काय व समाज एकत्रीकरण करण्यासाठी आपल्या लिंगायत धर्माचा प्रसार व महात्मा बसवेश्वरी कोण आहेत, बसवेश्वरांचा इतिहास काय आहे, अजून का आपल्या लिंगायत समाजाला काय माहिती नाही, पण तो लोकांना ह्या तरुण पिढीला माहीत व्हावा यासाठी रात्रंदिवस धडपडणारे आमचे प्रदीप बापू वाले, राष्ट्रीय लिंगायत संघाचे अध्यक्ष, यांनी फार म्हणजे फार कष्ट घेतलेलं आहे आणि त्यांच्या कष्टाला आतापर्यंत मला वाटतं जवळजवळ पन्नास ते साठ टक्के तरी यश आलेलं आहे असं मी माझ्या ह्याच्यानं मी म्हणतो. आणि कधीही तुम्ही बापूला फोन केला तर बापू मध्यरात्रीसुद्धा फोन उचलतात. आपला परवा जेव्हा कराडमध्ये जे जेव्हा.
या महाश महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त सांगलीमध्ये भव्य रॅली आयोजित केलेली आहे.
आयोजित.
तरी सर्व महिलांनी भव्य संख्येने उपस्थित राहावे ही विनंती.
शरणार्थी राष्ट्रीय लिंगायत संघ भारत अ, उद्या तीस ला महात्मा बसवण्णांची नऊशे विसावी जयंती आहे आणि त्या जयंतीच्या माध्यमातून राष्ट्रीय लिंगायत संघ भारत महात्मा बसवण्णांचे फोटो आणि मूर्तीचं वाटप करीत आहे. तसेच बसवा मॅट्रामनी ही एक अ, वधूवरांची वेबसाईट आपण चालू केलेली आहे. याची नोंदणी आपण अ, फ्रीमध्ये करतो आहे, तरी याचा लिंगायत समाजातील बांधवांनी लाभ घ्यावा. तसेच ह्या वर्षी जी जयंती आहे प्रामुख्यानं सांगली शहरामध्ये अत्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं व्याख्यानमाला गेली आठ दिवस सुरू आहेत. त्यानंतर उद्या सकाळी अ, आपला मारुती चौकामधून भव्य रॅली, मोटरसायकल रॅली निघणार आहे. त्या रॅलीसाठी सर्वांनी उपस्थित राहावे एवढीच विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बसवण्णा, जय लिंगायत.
महामानव बसवेश्वर यांची नऊशे विसावी जयंती आहे. या जयंतीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम सुरू आहेत. सांगली शहरामध्ये रॅली, व्याख्यानमाला, पुस्तक वाटप, प्रतिमा वाटप हे सर्व कार्यक्रम जे सुरू आहेत याचा सर्वांनी लाभ घ्यावा. या वर्षीचं विशेष आकर्षण म्हणजे बसवण्णांचे जे वचन साहित्य आहे, ह्या वचन साहित्याचे अकराशे प्रती ह्या लिंगायत समाजातील लोकांच्या घरी पोच होणार आहेत. त्यासाठी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट केलं तर आपल्याला हे पुस्तक मिळेल. त्याचबरोबर बसवेश्वर महाराजांचे हे पूर्ण प्रतिमा प्रत्येकाच्या घरी लागावी या उद्देशानं हे देखील अकराशे प्रतिमा या वर्षभरात वाटल्या जाणार आहेत. आर्टिस्ट डेव्हलपमेंट फाउंडेशन आणि राष्ट्रीय लिंगायत संघ यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. तरी सर्वांना विनंती आहे की बसवेश्वर जयंती सर्वांनी उत्साहात आनंदात साजरी करण्यात यावी, रॅलीला हजर राहावे, प्रवचनचा लाभ घ्यावा व दासोहाचाही लाभ घ्यावा. धन्यवाद.